तर गुरु आता आपल्याला एकादशीचं महत्त्व सांगतील.
एकादशी म्हणजे काय की एक दशी खाऊन तो केलेला उपवास आहे. आपण जे फराळ वगैरे करतो किंवा साबुदाण्याची खिचडी वगैरे खातो, हे असं काही खाऊन एकादशीचं व्रत करायचं नसतं. तो एक भुक्त ठेवून तो करायचा असतो. म्हणजे दशमीला एक भुक्त राहायचं, एक टाइमच जेवण करायला पाहिजे दशमीच्या दिवशी. आणि एकादशी आपण हे विष्णू भगवंतासाठी, पांडुरंगासाठी जर धरत आहोत तर 3 दिवस पांडुरंगाचं हरिकृष्णा नाव किंवा रामकृष्ण हरी हा जप आपण केला पाहिजे. नुसता उपवास धरायचा आणि जप वगैरे काही करायचं नाही याला काही अर्थ नसतो. म्हणून दशमीच्या दिवशी एक टाइम जेवण करायला पाहिजे, एक टाइम जेवण करायचं नाही. त्यानंतर एकादशीच्या दिवशी एक फळ जे आहे त्याच्या 10 फोडी करायच्या आहे आणि एक फोड खायची आहे. एक दशी सांगितलेली आहे खायला. ॲपलच्या 10 फोडी करा आणि एक फोड त्याची खा आणि एक फक्त थोडंसं एक संध्याच्या पळी इतकं पाणी प्या. आणि दिवसभरात जर काही आजारी पेशंट असतील, कुणाला काही त्रास होत असेल, त्यांनी फक्त दिवसभरात पाणी घेतलं तर चालेल. दुसरं कुठल्याही प्रकारचं फराळ, पापड्या, अमकं तमकं हे असं काहीही त्या दिवशी चालत नाही. आणि त्या दिवशी विष्णू स्मरण करा किंवा विष्णू सहस्रनाम वाचा, जितकं तुम्हाला जप करता येईल तितकं करा. त्यानंतर द्वादशीला एक गायीची पूजा करा. त्यानंतर घरात विष्णूचा अभिषेक करा, पांडुरंगाचा किंवा गोपाळकृष्णाचा अभिषेक करा, नैवेद्य तयार करा. एक कुणाला तरी थोडासा नैवेद्य, अतिथी देवो भव असं म्हणून कुणाला तरी दान करा थोडंसं जेवण, आणि मग तो उपवास सोडा, मग तो पारणा करा. त्यानंतर त्या दिवशी संध्याकाळी जेवण मात्र करू नका. म्हणजे दशमीला एक भुक्त राहायचं आणि द्वादशीला पण एक भुक्त राहायचं आणि एकादशीला फक्त एका फळाच्या 10 फोडी करून एकच फोडी खायची आणि थोडं फुलपात्रभर पाणी प्यायचं आणि नामस्मरण मात्र भरपूर करायचं. याप्रमाणे जर एकादशी आपण जर केली तरच तुम्हाला त्याचं पुण्य मिळेल, अन्यथा मिळणार नाही. हरिओम तत्सत.
धन्यवाद गुरु.